श्री स्वामी समर्थ. कधीही मिस्टरांना भाजीपाला आणायला सांगितला तर ते त्याच्यामध्ये एवढी मोठी कोथिंबीर घेऊनच येत असतात. बऱ्याच जणांच्या घरामध्ये असाच प्रॉब्लेम असेल. मग काय करणार, कोथिंबीर सुकून तरी जाते नाहीतर खराब तरी होते. मग याप्रमाणे मी भरपूर कोथिंबीरच्या वड्या उकडून ठेवत असते आणि ज्यावेळेस खायच्या त्यावेळेस त्यांना तळून घेत असते. तर चला, इथे देखील कोथिंबीर आणलेली आहे. पहिले टी व्ही समोर बसून कोथिंबीर साफ करून घेते. कोथिंबीर साफ करून झालेली आहे. आता तिला व्यवस्थित धुवून घेते. या वड्या करण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, फक्त कोथिंबीर साफ करायलाच भरपूर वेळ लागतो, कारण त्याच्यामध्ये गवत देखील भरपूर असतं. आता कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेली आहे. त्याच्यामध्ये चार हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं आणि सहा सात लसूणच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. थोडंसं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, कारण पाणी टाकल्याशिवाय ते व्यवस्थित बारीक होणार नाही. पुन्हा पाणी टाकून फिरवून घेतलेलं आहे. बघा, याप्रमाणे आपली कोथिंबीर बारीक झालेली आहे. तर आता एक मी बाऊल घेतलेला आहे आणि वड्यांसाठी आपण इथे दोन कप बेसन पीठ घेणार आहोत आणि याच्यामध्ये एक कप तांदूळचं पीठ घेणार आहे. तांदूळच्या पिठामुळे या वड्या एकदम कुरकुरीत होतात, नरम पडत नाहीत, म्हणून एक कप तांदूळचं पीठ आणि दोन कप बेसन पीठ. आता चवीनुसार हळद, धनेपूड, थोडंसं हिंग आणि ओवे हाताने असे चोळून घेतलेले आहेत. ओवा जास्त नाही घालायचा, फक्त त्याचा स्वाद लागला पाहिजे म्हणून फक्त पाव चमचा ओवा टाकलेला आहे. याच्यामध्ये तीळ किती छान लागतात तुम्हाला तर माहितीच आहे, म्हणून दोन चमचे तीळ टाकलेला आहे. आणि आपण जी कोथिंबीर दळून घेतलेली होती ती टाकायची आणि मिक्स करून घ्यायचं. आता आपल्या मिक्सरच्या भांड्याला भरपूर कोथिंबीर चिपकलेली असते, त्याच्यामुळे त्यातच पाणी घातलं आणि ते पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं. मीठ टाकलेलं नाही, तुम्हाला आवडलं तर याच्यामध्ये चाट मसाला टाका, त्याच्याने देखील चव खूप छान लागते. मीठ आपण शेवटी टाकणार आहोत, कारण की मग आपल्याला अंदाज येईल. आता आपलं एवढं पीठ झालेलं आहे, त्यानुसार मी ते एक चमचा मीठ टाकलेलं आहे. तर याच्यामध्ये चाट मसाला टाकला तर खूप छान लागतो, आवडत असेल तर लाल मिरची टाकली तरी चालेल. आता या वड्या सेट खूप पटपट करायला लागतात, म्हणून मी सुरुवातीला सगळी तयारी करून ठेवत आहे. एक ट्रे घेतलेला आहे, त्याला मागच्या साईडने मी तेल लावून घेतलेलं आहे. आता कढई गरम झाली, त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे आणि सगळं पीठ आपण याच्यामध्ये काढून घेणार आहोत. बाऊलला जे चिपकलेले पीठ आहे ते देखील मी अर्धा कप पाणी टाकून याच्यात टाकून घेतलेलं आहे. आणि आता स्लो फ्लेमवरती फक्त मिक्स करायचे आहे. इथे तुम्हाला सात ते आठ मिनटं नक्कीच लागतील, कारण की आपण गॅसची फ्लेम हाय करणार नाही. गॅसची फ्लेम हाय केली तर कढाईलाच भरपूर असं बेसन पीठ चिपकून बसेल आणि खालीच ते पीठ जळेल आणि कोथिंबीरच्या वड्यांचं आपलं जे पीठ आहे ते व्यवस्थित उकडलं जाणार नाही, म्हणून गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. आता कढई जड आहे, त्याच्यामध्ये एवढं मोठं पीठ मला एका हाताने उचलत नव्हतं, त्याच्यामुळे इथे मला थोडासा वेळ लागला. आता इथून पुढे जी प्रोसेस आहे ती आपल्याला पटपट करायची आहे. इथे हातांना खूप चटके बसतात. मी हाताला तेल लावून थापून घेतलेलं आहे. इथे थांबायचं नाही. हे पीठ एका ट्रेवर किंवा ताटामध्ये टाकलं की लगेच तांब्याला तेल लावायचं आणि तांब्याने थापून घ्यायचं किंवा हाताला पाणी लावायचं आणि मग थापून घेतलं तरी चालेल. मी आता हाताला तेल लावून थापून घेतलेलं आहे. भरपूर चटके बसलेले आहेत. बघा एकदम जाड अशा वड्या झालेल्या आहेत, कारण भरपूर बेसन पीठ आणि भरपूर कोथिंबीर होती. तुम्ही दोन ताटांवरती देखील थापून घेऊ शकता आणि पातळ लेअर करू शकता. आता पाहिजे तसं कोथिंबीरला कापून घ्यायचं आहे. गरम गरमच कापून घ्यायचं, नंतर मग आपण तिला थंड करायला ठेवणार आहोत. मला इथे डायमंड शेप हवा होता म्हणून मी तशी कापून घेतलेली आहे. बघा भरपूर अशी जाड वडी पडलेली आहे. बघा किती सुंदर वड्या झालेल्या आहेत आणि आता यांना मी थंड केलेलं आहे. बघा अशा देखील या खूप छान लागतात. माझ्या मुलाला अशा कच्च्या देखील आवडतात, म्हणजे या वाफवलेल्या वड्या आणि तेलामध्ये तळलेल्या देखील आवडतात. मुलगा भरपूर असा फूडी आहे, त्याच्यामुळे त्याला भरपूर काही काही आवडत असतं. बघा जशा आपल्या दुधाचं खरवस होतं त्याचप्रमाणे कोथिंबीरची वडी झालेली आहे. चला तर आता वड्या थंड झालेल्या आहेत, तेल गरम केलेलं आहे, तेलचं टेम्परेचर चेक केलेलं आहे. आता तेलामध्ये या वड्या आपण टाकून घेऊयात. इथे गॅसची फ्लेम स्लो करायची नाही, कारण जर तुम्ही गॅसची फ्लेम स्लो केली तर या वड्या तेलामध्ये सुटतील आणि भरपूर अशा तेलकट होतील. म्हणून सुरुवातीला तेल चेक करायचं. एकदम कडक तेल झालं की मग याच्यामध्ये वड्या सोडायच्या. वड्या खालून वरून व्यवस्थित असा कलर आला की याच्यानंतर आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि त्यांना आतपर्यंत तळून घ्यायचं, तरच त्या मग कडक होतील, नाहीतर मग त्या नरम पडतील. पण सुरुवातीला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि तेल एकदम कडकडीतच गरम करून घ्यायचं. आता यांना व्यवस्थित तळून घेतलेलं आहे आणि आता यांना बाहेर काढलेलं आहे. मी इथे व्हिडिओ जास्त लांबवलेला नाही, पटपट जे इम्पॉर्टंट आहे ते सांगितलेलं आहे. बघा किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत. सगळ्या मी तळून घेतलेल्या नाहीत. हे साईडचे जे कॉर्नर होते ते देखील तळलेले आहेत. बघा आवाजावरून तुम्हाला समजलं असेल, भरपूर क्रिस्पी आपल्या वड्या झालेल्या आहेत. आणि एवढ्या वड्या आता शिल्लक आहेत. आता मी त्या डब्यामध्ये भरून ठेवणार आहे आणि ज्यावेळेस खायच्या असतील त्यावेळेसच त्यांना तळून घेणार आहे. एक देखील वडी इथे तुटत नाही आणि यांना वेळ देखील जास्त लागत नाही. नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.